आझाद समाज पक्षाच्या वतीने लखनौ येथे एक अत्यंत महत्त्वपूर्ण व ऐतिहासिक कार्यक्रम मुस्लिम संवादाचे आयोजन करण्यात आले. या संवाद बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद होते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश देशभरातील मुस्लिम व अल्पसंख्याक समुदायाचे प्रश्न ऐकून घेणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे आणि त्याचे प्रतिबिंब पक्षाच्या दोन हजार सत्तावीसच्या निवडणूक जाहीरनाम्यात उमटविणे हा होता. या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये पक्षाचे सर्व राष्ट्रीय नेते उपस्थित होते. झारखंड, बिहार, बंगाल, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि महाराष्ट्र येथून आझाद समाज पक्षाचे मुस्लिम नेतृत्व, जे पक्षाचे महत्त्वाचे चेहरे आहेत, ते लखनौमध्ये सहभागी झाले होते. देशभरातील मुस्लिम समाजातील वेगवेगळ्या मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि चंद्रशेखर आझाद यांचे निकटवर्तीय नेते ॲडव्होकेट सुलतान फतेह अली शहा यांनी देखील या संवादात भाग घेतला. त्यांनी सरकारकडे थेट प्रश्न उपस्थित केला की मुस्लिम विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, विशेषतः मौलाना अबुल कलाम आझाद फेलोशिप बंद करून अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले जात आहे. ही केवळ निधीची गोष्ट नाही, तर एका संपूर्ण पिढीच्या प्रगतीवर गदा आणण्याचा प्रयत्न आहे. ॲडव्होकेट सुलतान शहा यांनी जे एन यूमधून अचानक गायब झालेल्या विद्यार्थी नजीब अहमद प्रकरणाचीही आठवण करून दिली. नजीब प्रकरणाची फाईल सीबीआयने बंद केली आहे, पण आझाद समाज पक्षाची जेव्हा सरकार बनेल त्या दिवशी नजीबची केस पुन्हा उघडण्यात येईल आणि त्याच्या गुन्हेगारांना कायद्याच्या कठड्यात उभं केलं जाईल. या कार्यक्रमात सर्वात जास्त लक्ष वेधून घेतले ते चंद्रशेखर आझाद यांच्या भाषणाने, जिथे त्यांनी ॲडव्होकेट सुलतान फतेह अली शहा यांचा विशेष उल्लेख केला. माझ्या नजरेत ॲडव्होकेट सुलतान फतेह अली शहा यांचा कदभार मोठा आहे आणि पद त्याहूनही मोठा आहे. ते जिथे जिथे अन्यायाविरोधात लढतात, बहुजन समाजासाठी लढतात, तिथे संपूर्ण आझाद समाज पक्ष त्यांच्या पाठीशी उभा आहे. या संवादात देशभरातून आलेल्या मुस्लिम नेत्यांनी रोजगार, शिक्षण, सुरक्षा, राजकीय सहभाग व व्यवस्थात्मक भेदभाव यासारख्या गंभीर मुद्द्यांवर सखोल चर्चा केली. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की हा मुस्लिम संवाद दोन हजार सत्तावीसच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आझाद समाज पक्षाला एक भक्कम दिशा आणि ताकद देणारा ठरेल. हा संवाद केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर मुस्लिम समाजाला राजकारणात समान भागीदारी देण्याची सुरुवात होती.